ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण हे भक्तिमय झालंय. जिथे जावं तिथे गणरायाचा गजर कानी ऐकू येतोय. सर्व तणाव दूर होऊन या भाद्रपद महिन्याच्या हिरवळीमध्ये वातावरणात आनंदाची लहर पसरली आहे आणि हे फक्त गणरायाच्या आगमनामुळेच. या बुद्धीच्या देवतेला, महाराष्ट्राच्या आराध्य देवतेला म्हणजेच आपल्या लाडक्या गणरायाला माझा प्रणाम. आजच्या आपल्या व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलं असेलच आजच्या भागात आपण कोणाबद्दल जाणून घेणार आहोत ते. तशी याबद्दल माहिती सांगणं म्हणजे काही मोठी गोष्ट नाही, कारण तुम्ही फक्त lalbaughcha raja हे नाव जरी गुगलवर टाईप केलं तरी गुगलचं अख्खं पेज भरून जाईल, पण लालबागच्या राजाची माहिती संपणार नाही. तरी हा एक छोटासा प्रयत्न आमच्याकडून त्या लालबागच्या राजाला. नमस्कार, मी मनीष काविनकर, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. मला माहित आहे माझ्याप्रमाणे तुम्हाला देखील ओढ लागली आहे आजच्या भागात काय जाणून घ्यायला मिळेल याची. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. त्याआधी पुन्हा एकदा जोरात म्हणूया, ganpati bappa morya. मित्रांनो, मुंबई म्हटलं की डोळ्यासमोर येतात गजबजलेल्या रस्त्यांच्या, समुद्र किनाऱ्यांच्या आणि त्या खास एका राजाच्या आठवणी, lalbaughcha raja. ही फक्त एक गणेश मूर्ती नव्हे तर लाखो हृदयांचा आधार, नवसाचा साक्षीदार आणि श्रद्धेचा महासागर आहे. इथे प्रत्येक भक्ताच्या डोळ्यात चमक असते, कोणाच्या मनात कृतज्ञतेचं ओझं तर कोणाच्या मनात स्वप्नांची आशा. या राजाच्या दरबारात पाऊल टाकलं की वेळ थांबतो, गर्दी ही एक शांतता घेते आणि मनात एकच आवाज घुमतो, बाप्पा तू आहेस ना. आज आपण जाणून घेणार आहोत त्या राजाचा इतिहास, त्याचं वैभव आणि का लाखो लोक दरवर्षी आपलं सर्व काही सोडून फक्त त्याच्या चरणी येतात. सन एकोणीसशे तेहतीस चौतीसचा काळ, मुंबईच्या लालबाग परिसरात कोळी, गिरणी कामगार आणि सामान्य कुटुंब राहत होती. जीवन साधं पण संघर्षमय होतं. त्या काळात फळं, मासळी आणि भाजीपाला बाजार हा या परिसराचा जीव होता. लोक रोज सकाळी येऊन आपली रोजची गरज भागवत. पण एक दिवस जणू काही वीजच कोसळली. ब्रिटिश सरकारने आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी तो बाजार बंद करण्याचा निर्णय घेतला, कारण शहराच्या आधुनिकीकरणाच्या नावाखाली तो बाजार हलवून दुसरीकडे नेण्याची योजना आखली घेतली आणि अखेर बाजार बंद झाला. लोकांच्या डोळ्यात पाणी आणि मनात प्रश्न, आता अन्न कुठून मिळणार? आपला उदरनिर्वाह कसा होणार? महिला, वृद्ध, तरुण सगळेच हवालदिल झाले. पण त्याच गर्दीत काही लोकांनी हार मानली नाही. त्या परिसरातील प्रमुख नेते आणि मंडळी एकत्र बसली आणि म्हणाली, आपल्या भागात पुन्हा बाजार आणायचा आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायचं. त्यांनी ठरवलं, एकत्र येण्यासाठी आणि लोकांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी गणेशोत्सव हा सर्वोत्तम मार्ग आहे. गणपतीच्या दरबारात नवस केला गेला, बाप्पा जर तू आम्हाला आमचा कायमचा बाजार दिलास तर आम्ही दरवर्षी तुझा उत्सव धूमधडाक्यात साजरा करू. नवस केल्यानंतर काही महिन्यांतच स्थानिक उद्योगपती कुर्ते पाटील यांनी बाजारासाठी जागा उपलब्ध करून दिली. तेव्हा नवा बाजार उभा राहिला आणि लोकांच्या मनात बाप्पाबद्दलची श्रद्धा शंभर पट वाढली. एकोणीसशे चौतीस साली प्रथमच लालबागच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सव आयोजित केला. तो गणपती लवकरच नवसाचा गणपती म्हणून प्रसिद्ध झाला. भाविकांच्या मनातील प्रेम आणि आस्था इतकी प्रखर होती की त्या मूर्तीला lalbaughcha raja हे नाव लाभलं. त्या दिवसापासून आजपर्यंत नव्वदहून अधिक वर्ष झाली. lalbaughcha raja ही फक्त मूर्ती राहिलेली नाही, तो झाला आहे मुंबईकरांचा आधारस्तंभ, आशेचं प्रतीक आणि स्वप्नपूर्तीचा राजा. इथे येणारा प्रत्येक भक्त, श्रीमंत असो वा गरीब, फक्त एकच गोष्ट सांगतो, राजा माझा ऐक आणि मला सामर्थ्य दे. ही कथा म्हणजे केवळ एका बाजाराची किंवा उत्सवाची नाही, ही कथा आहे एकतेची, श्रद्धेची आणि आशेच्या विजयाची. एक नवस, एक स्वप्न आणि एक राजा, ज्याने लाखो लोकांच्या आयुष्यात चमत्कार घडवले. मुंबईच्या लालबागमध्ये दरवर्षी भव्य गणेशोत्सव साजरा होतो. लाखो लोक ज्याचं दर्शन घेण्यासाठी तासनतास रांगेत उभे राहतात, त्या लालबागच्या राजाची मूर्ती केवळ रंग, माती आणि रंगरंगोटीची नसते, ती असते श्रद्धेने, प्रेमाने आणि परंपरेने घडलेली. लालबागच्या राजाची मूर्ती घडवण्याचं काम प्रथम सोपवलं गेलं कुंभारवाड्यातील कांबळी कुटुंबाला. त्यावेळी मूर्ती उंचीने लहान, साधी होती, पण तिच्या चेहऱ्यावरचं तेज असं होतं की भाविक मंत्रमुग्ध व्हायचे. कांबळी कुटुंबाने लालबागच्या राजासाठी एक स्थिर पोज निश्चित केली. राजेशाही आसनावर विराजमान, उजवा हात अभयमुद्रेत, डाव्या हातात मोदक, डोक्यावर भव्य मुकुट आणि डोळ्यांत करुणा. कारण मंडळाचा विश्वास आहे, बाप्पाची हीच मूर्ती भक्तांच्या नवसाला पूर्ण करते.
मूर्तीची तयारी गणेशोत्सवाच्या चार महिने आधी सुरू होते. बांबू, लाकूड आणि दोरांनी सांगाडा तयार होतो. त्यावर शालू, माती, प्लास्टर चढवत मूर्तीचं स्वरूप हळूहळू उलगडतं. चेहरा घडवणं ही सर्वात महत्वाची आणि नाजूक प्रक्रिया असते. डोळे रंगवताना शिल्पकार स्वतः श्वास रोखून धरतो, कारण त्या क्षणात मूर्तीला आत्मा प्राप्त होतं असं मानलं जातं. प्रत्येक वर्षी मूर्तीला नवे अलंकार, पोशाख, मुकुट दिला जातो, पण आसन, देहबोली आणि भाव कायम एकसारखे राहतात. मुकुटावर सोनं, गळ्यात मोत्यांच्या माळा आणि अंगावर राजेशाही पोशाख, म्हणूनच तो lalbaughcha raja. अलीकडच्या वर्षात भाविकांनी सोन्याचे दागिने, खास मुकुट आणि मौल्यवान रत्नेही अर्पण केली आहेत. आजची ही मूर्ती संतोष कांबळी आणि त्यांचे कुटुंब घडवतात. त्यांच्यासाठी हे केवळ काम नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा वारसा आणि गणपतीवरील अपार श्रद्धा आहे. ते म्हणतात, आम्ही बाप्पाला घडवत नाही, तो स्वतःच आमच्या हातांनी आपलं रूप तयार करून घेतो. म्हणूनच लालबागच्या राजाची मूर्ती फक्त डोळ्यांनी पाहायची नसते, ती मनाने अनुभवायची असते. प्रत्येक ओघळलेला रंग, प्रत्येक कोरलेली रेषा आणि प्रत्येक सजावट ही सर्व भक्तांच्या प्रेमाची, कारागिरांच्या हातकौशल्याची आणि नव्वद वर्षांच्या परंपरेची साक्ष आहे. मुंबईचं हृदय जिथं सर्वात जास्त धडधडतं तिथं आहे lalbaughcha raja. दरवर्षी भव्य सिंहासनावर विराजमान होणारा हा गणराय फक्त एक मूर्ती नसतो, तो असतो लाखो भक्तांच्या आशा आकांक्षाचा, अश्रू आनंदाचा आणि न तुटणाऱ्या विश्वासाचा जिवंत प्रतीक. lalbaughcha raja नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. भक्त बाप्पाच्या दरबारात येऊन आपली हाळी मांडतात. कोणी आजारपणातून बरे होण्यासाठी, कोणी नोकरी, शिक्षण किंवा संसारात सुख समाधानासाठी, तर कोणी फक्त मनशांतीसाठी. राजाच्या पायाशी हात जोडून डोळ्यांत पाणी आणून तेव्हा नवस केला जातो. तेव्हा मनात एकच विश्वास असतो, बाप्पा माझं ऐकेल, तो मला उत्तर देईल. असं म्हटलं जातं की येथे केलेला प्रत्येक नवस बाप्पा पूर्ण करतो. ज्यांचे काम बंद पडले होते त्यांना नवा मार्ग सापडला. गंभीर आजारातून लोक बरे झाले, परदेशात जाण्याचं स्वप्न पूर्ण झालं. आणि जेव्हा हा नवस पूर्ण होतो तेव्हा भक्त परत येतात. कधी सोन्याचा मुकुट, कधी मोत्यांची माळ, कधी फक्त आशीर्वाद घेण्यासाठी. हे नातं फक्त मागणं देणं इतकंच नाही, हे नातं आहे अढळ प्रेमाचं. भक्ताला ठाऊक असतं की बाप्पा कधीही त्याला सोडणार नाही आणि बाप्पालाही ठाऊक असतं की त्याच्या प्रत्येक भक्ताचं मन तो जाणतो, ऐकतो आणि योग्य वेळी त्याला फळ देतो.
गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी राजा विराजमान झाल्यावर जणू भक्तांचं घर पूर्ण झाल्यासारखं वाटतं. लोक तासनतास रांगेत उभे राहतात. कोणी हातात फुलं, कोणी नारळ, तर कोणी फक्त रिकाम्या हातांनी, पण भरभरून प्रेमाने. त्या एका क्षणासाठी जेव्हा डोळे बाप्पांच्या डोळ्यांना भिडतात, सगळे दुःख, चिंता, त्रास विसरून जातात. lalbaughcha raja हा फक्त एका परिसराचा किंवा एका मंडळाचा गणपती नाही, तो आहे संपूर्ण महाराष्ट्राचा, संपूर्ण भारताचा आणि जगभरातील कोट्यवधी भक्तांच्या हृदयाचा अधिपती. इथे येऊन केलेला नवसात फक्त मागणी नसते, तर त्यात असते अढळ श्रद्धा, प्रेम आणि बाप्पावरचा अमर्याद विश्वास. म्हणूनच lalbaughcha raja हा केवळ राजा नाही, तो आहे नवसाला पावणारा, भक्तांच्या जीवनात प्रकाश आणणारा आणि त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक अंधार दूर करणारा आपला गणराय. खरं तर लालबागच्या राजाला दरवर्षी मिळणाऱ्या भक्त सन्निधी, नवसफेड आणि देणगीचं परिणाम एवढं विशाल आहे की त्याची कल्पनाही आपण करू शकत नाही. दररोज साधारण पंधरा लाख भक्त लालबागच्या राजाला दर्शनासाठी येतात. एकूण दहा दिवसातील भक्तांची संख्या एक कोटींपेक्षा जास्त आहे. नवसाच्या रांगेत भक्तांना मूर्तीच्या चरण स्पर्शासाठी बारा ते पंधरा तास, काही वेळा पंचवीस ते चाळीस तास प्रतीक्षा करावी लागते. मुखदर्शनाच्या रांगेत साधारण सहा सात तास, काही वेळा तीन चार तास प्रतीक्षा करावी लागते. दोन हजार तेवीस मध्ये पाहिलं तर सर्वसाधारण पाच कोटी रुपये रोख, साडेतीन किलो सोनं आणि चौसष्ट किलो चांदी इतकी देणगी जमा झाली. दोन हजार एकोणीस मध्ये मंडळाला सहा कोटी रोख, चार हजार दोनशे किलो सोनं आणि ऐंशी किलो चांदी प्राप्त झाली. या भक्तांच्या महासंगमाला सुरक्षित पार पाडण्यासाठी मुंबई पोलीस आणि मंडळ संयुक्तपणे व्यवस्थापन करतं. दरवर्षी दशलक्ष लोकांचं दर्शन सुनिश्चित करण्यासाठी मुंबई पोलीस सोळा अठरा तास शिफ्ट घेतात. सध्या साडेसहाशे ते सातशे अतिरिक्त पोलीस कर्मचारी, quick response team, N R I, bomb squad अशा विविध सुरक्षा यंत्रणा तैनात केल्या जातात. दरवर्षी नियंत्रणासाठी साईटवर अडीचशे सी सी टी व्ही कॅमेरे, कंट्रोल रूम आणि अत्याधुनिक सुरक्षा उपाय अवलंबले जातात. तीन हजार ते चार हजार स्वयंसेवक विविध जबाबदाऱ्या जसं की एंट्री एक्झिट, मार्ग सांभाळणे, पाहुण्यांची काळजी, पाणी, जेवण व्यवस्था, वैद्यकीय सुविधा पार पाडतात. ट्रॅफिक व्यवस्थेसाठी बी एम सी आणि ट्रॅफिक पोलीस यांचाही समर्पित पथ तयार केला जातो आणि काही काळासाठी बाहेरील वाहने देखील बंद केली जातात.
सकाळ अडचणीने उजाडली तरी गर्दी कमी होत नाही. नजरेतलं वचन खोटं ठरत नाही. भक्त बारा चाळीस तास धीराने उमेद राखून एकदा तरी डोळे भिडतील बाप्पांशी या विश्वासाने रांगेत उभे राहतात. मंडळ आणि पोलीस ज्यांच्या डोळ्यात श्रद्धा आणि कार्याची भावना असते ते रात्री रात्री जागून अराउंड the clock व्यवस्था पुरवतात. अडीचशे सी सी टी व्ही चालू, आश्चर्यकारक एनर्जी आणि हजारो स्वयंसेवकाच्या प्रेमाची छाया निरंतर प्रवाहित होते भक्तांच्या दर्शनासाठी. ही व्यवस्था म्हणजे फक्त धर्म चळवळ नाही, तर एक क्षमतेची, श्रद्धेची आणि सहकार्याने आघाडी घेतलेली सामाजिक कार्यशैली आहे. आणि अखेर उजळतो निरोपाचा दिवस. लालबागच्या राजाचं विसर्जन ही मुंबईतील केवळ एक धार्मिक परंपरा नाही, ती आहे प्रेम, उत्साह आणि विरहाचा संगम. गणपती बाप्पा अकरा दिवस भक्तांसोबत राहून त्यांची सुखदुःख ऐकून नवस पूर्ण करून जेव्हा परत आपल्या गावी कैलासाला निघतात तेव्हा मुंबईची रात्र जागी राहते. गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस उजाडतो. लालबागच्या मंडपात सकाळी लवकरच महाआरती होते. मंडपात फुलांचा वर्षाव, ढोल ताशांचा गजर आणि बाप्पाच्या जय जयकाराने वातावरण भारलेलं असतं. या क्षणी भक्तांच्या मनात दोन भावना असतात, आनंद आणि दुःख. आनंद यासाठी की बाप्पानं नवस पूर्ण केलाय आणि दुःख यासाठी की बाप्पा आता निघून जाणार. मोठ्या रथावर बाप्पाला विराजमान केलं जातं. रथाभोवती सोन्याचे दागिने, मुकुट, रेशमी पोशाखात तेजस्वी राजा आणि त्याच्या सभोवती असंख्य भक्त. ढोल ताशा पथकं, लेझिम, बँड, झांज, ताल, फटाक्यांची आतिषबाजी सगळं मुंबईच्या आकाशात घुमत असतं. मिरवणुकीत ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या हा गजर अखंड चालू असतो. विसर्जन मिरवणूक लालबाग पासून गिरगाव चौपाटीपर्यंत जाते. ही फक्त आठ नऊ किलोमीटरची वाट असली तरी पार करायला पंधरा ते वीस तास लागतात, कारण वाटेत प्रत्येक ठिकाणी लोक बाप्पाचं स्वागत करायला फुलांचा वर्षाव, आरती, दर्शन घेणं, कलाकारांच्या नृत्य मंडळ्या, फटाक्यांची आतिषबाजी, रात्रभर मिरवणूक चालू असते. लोक रस्त्याच्या कडेला दिवे लावून फुलांच्या तोरणांनी सजावट करून बाप्पाच्या स्वागताला उभे असतात. पहाटे किंवा सकाळी मिरवणूक चौपाटीवर पोहोचते. सूर्योदयाच्या किरणांसोबत समुद्राच्या लाटांमध्ये बाप्पाच्या मूर्तीचं प्रतिबिंब चमकतं. भक्तांच्या डोळ्यात पाणी, हात जोडलेले आणि तोंडात शेवटचा गजर, ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या.
महापूजा करून फुलांचा वर्षाव करत बाप्पा हळूहळू समुद्रात विसर्जित केलं जातं. लाटांमध्ये बाप्पांचं रूप अदृश्य होतं, पण भक्तांच्या हृदयात त्याचा दरबार कायम असतो. लालबागच्या राजाचं विसर्जन म्हणजे फक्त मूर्ती समुद्रात नेणं नव्हे, ते आहे अकरा दिवसांच्या भक्तीचा, प्रेमाचा आणि समुदायाच्या एकतेचा उत्सव समुद्राला अर्पण करणं. भक्तांसाठी हा निरोप तात्पुरता असतो, कारण पुढच्या वर्षी बाप्पा परत येणार हे त्यांना ठाऊक असतं. नवस असो वा आभार, आनंद असो वा अश्रू, इथे प्रत्येक भावनेला स्थान आहे. इथे येणारा प्रत्येक भक्त काहीतरी घेऊन जातोच, कधी समाधान, कधी हिंमत, तर कधी जीवनाला नवा अर्थ. दहा दिवसाचं हे सोनेरी स्वप्न विसर्जनाच्या क्षणी डोळ्यात पाणी आणतं, पण मनात ठेवून जातं एक ठाम विश्वास, पुढच्या वर्षी पुन्हा भेटू. कारण lalbaughcha raja हा फक्त गणेश मूर्ती नाही, तो आहे आपला मित्र, आपला आधार आणि आपली श्रद्धेची अखंड ज्योत. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? आवडली ना? मग आता पटापट आपल्या कुटुंबाला आणि लाडक्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि हा भाग कसा वाटला हे देखील सांगा. सोबतच तुम्ही कधी गेला होतात का लालबागच्या राजाच्या दर्शनाला? जर गेला असाल तर तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तोपर्यंत आम्ही लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तुम्ही कुठेही जाऊ नका, काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.